चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मुरांबा ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आता ज्यावेळेस रमाचं सत्य माईने एकमेकींना जेव्हा दोघींनी सांगितलेलं असतं तेव्हा आता रमा खूप रडत असते. रमा बोलते की खरोखर माझा अक्षय माझाच आहे आणि अजूनही माझा अक्षय माझ्यावर तितकाच प्रेम करतो. हे माईकडून जेव्हा आता रमाला समजलेलं असतं तेव्हा आता रमा खूप खुश होते. रमा ह्या माईला बोलते की खरोखर तू आमच्यासाठी जे काही करते त्यामुळे तुझे किती आभार मानू आणि किती. इकडे अक्षय हा आपल्या घरामध्ये झोपलेला असतो. अक्षय हा रमाचा विचार करत असतो. अक्षय बोलतो की मला आज रमाचा आवाज ऐकून आज खूप बरं वाटलं. काय आहे रमाच्या आवाजात एवढं वेगळं. दुसरीकडे आता या रमाला जिथे बांधून ठेवलेलं असतं तेथे रमा खूप मोठमोठ्याने ओरडू लागते आणि बोलते की प्लीज मला सोडा ना, मला खूप भूक लागली आहे, सोडा मला, असं रमा ही मोठमोठ्याने आवाज देत असते. तेवढ्यामध्ये देविका आणि नील तिथे येतात आणि ह्या रमाला विचारतात की तुला काय झालं गं ओरडायला? तर रमा बोलते की मला भूक लागली आहे, मला जेवायचं आहे, मला काहीतरी खायला द्या, तुम्ही म्हणताल ते मी करायला तयार आहे, फक्त मला सोडा, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे, नाही सहन होत मला ह्या गोष्टी. जिंकलात आणि मी हरले असं समजा, परंतु तुम्ही माझी इथून सुटका करा, प्लीज सोडा ना मला, असं रमा ही या देविकाला बोलत असते. त्यावेळेस आता देविका लगेच बोलते की तुला चांगलीच गोळी लागू पडली आहे आणि प्लॅनसुद्धा सक्सेसफुल झाला आहे वाटतं, असं पण देविका नील एकमेकांना बोलतात आणि रमाला जिथे ज्या खुर्चीला बांधून टाकलेलं असतं तिथे रमाचे हातपाय सोडू लागतात. त्यानंतर इकडे नील बोलतो की एवढी भूक लागली आहे का तुला? दुसरीकडे आता ही रमा जी असते ती तिथे बसलेली असते. तिथे आता देविका आणि नील हे दोघेही आपल्या रमासाठी जेवण घेऊन येतात आणि रमाला जेवण देण्यासाठी नकार देतात. त्यानंतर आता रमा लगेच ह्या देविकाला बोलते की मी एवढं खाते आणि लगेच झोपते, मला आरामाची गरज आहे. त्यावेळेस आता नील बोलतो की तुला जसं वाटतंय तसं तू खा, परंतु वकिलांसमोर काय बोलायचं, कसं वागायचं ते आहे ना तुझ्या लक्षामध्ये, असं पण आता नील ह्या रमाला विचारतो. तर रमा बोलते की हो, तुम्ही अगदी जसं सांगितलं तसंच मी बोलेल. त्यावेळेस देविका आणि नील दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघतात आणि हसतात. त्यानंतर नील बोलतो की खाऊन घे आणि आराम कर, उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यावेळेस आता रमा ही नीलकडे बघते तर इकडे देविका खूपच खुश होते. देविका आणि नील बोलतात की चला जाऊ द्या, आता हिला जेवण करू द्या, आपण चला आपल्या रूममध्ये, असं पण देविका व नील एकमेकांशी बोलतात आणि तेथून निघून जातात. इकडे रमा ही त्यांच्याकडे लक्ष ठेवूनच असते. त्यानंतर आता ही जी माही असते ती तिथेच लपून बसलेली असते. ती हळूच या रमाला हळूच विचारते की काय मग असा प्लॅन आहे का तुमचा? आता हा माईने सर्व काही आणि हा नीलचा प्लॅन ऐकलेला असतो. आता माई लगेच बाहेर येते आणि रमाला बोलते की प्लॅन चांगला आहे तुमच्या मॅडमचा आणि सरांचा. उद्या मी रमा म्हणून ह्याच गेटअपमध्ये इथेच रेडी होणार आहे, असंही माई रमाला सांगते. तर आता रमा ही माईकडे बघत राहते. त्यानंतर माई पुन्हा बोलते की आता मी असं इथे रेडी होऊन तयार झाल्यानंतर मी इथे थांबणार आणि तू तुझ्या अक्षयला भेटायला जायचं. मग मी दाखवतेच यांना, माझ्या डॅडीने माझ्या नावावर जी प्रॉपर्टी केली आहे ना ती यांना हवी ना, आता बघा कशी मजा येते ते, असं माई ही रमाला सांगते. आता ह्या नील आणि देविकाला मी असा धडा शिकवणार आहे ना, बघच रमा तू आता. आणि रमा अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं, तुला जो काही ह्या दोघांनी मिळून त्रास दिलेला आहे ना गं, त्याचा बदला घेतल्याशिवाय मी अशी तशी गप्प बसणार नाही आहे, असं पण ही माई या रमाला बोलते. तर रमा आता माईकडे बघत राहते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही माई उठते आणि रूममध्ये चक्कर मारत असते. आता नील तिथे येतो. नील ह्या रमाकडे बघतो. रमाने जीन्स पॅन्ट आणि टॉप घातलेला असतो. त्यावेळेस नील आता ह्या रमाला बोलतो की काय परफेक्ट माईच दिसतेस ग तू. तर आता ह्या नीलला माहीत नसतं की ही खरोखर ओरिजिनल माईच आहे. तिच्यासाठी तो ब्रेकफास्ट घेऊन तिथे आलेला असतो. नील लगेच बोलतो की हा ब्रेकफास्ट खाऊन घे आणि वेळेमध्ये खाली ये, आपल्याला आज खूप महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे, असं पण नील या माईला बोलतो. तर माई ह्या नीलला बोलतो की तू मला भरवणार नाहीस का? तर ही रमा जी आहे ती साईडला लपून बसलेली असते. त्यावर माई बोलते की मी खूप विचार केला आहे, मला तुझं बोलणं जे आहे ते सुद्धा पटलेलं आहे. अक्षय तर माझा होऊ शकत नाही आहे, मग तू तर होऊ शकतो ना माझा, असं माई ही या नीलला बोलते. आता रमा सर्व ऐकत असते. नील थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर नील ह्या माईला बोलतो की क्या बात है, तू तर अगदी माझ्या मनातलं बोलली. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी जो गुढीपाडवा असतो तो ह्या आपल्या सीमाच्या अक्षयच्या घरी छान प्रकारे साजरा होणार असतो. रमा अगदी सुंदर छान साडी घालून तयार झालेली असते. रमाने अगदी नऊवारी छान सुंदर साडी घातलेली असते आणि अक्षयने सुद्धा सुंदर असा ड्रेस घातलेला असतो आणि दोघे छान तयार होऊन आता ही गुढी उभारणार असतात. अक्षय ह्या रमाला बोलतो की रमा, आता ह्या वर्षी बघ आपण ही नवीन गुढी कशी नवीन छान प्रकारे नवीन वर्षात साजरी करून उभारणार आहोत, असं पण इकडे अक्षय जेव्हा रमाला बोलत असतो तेव्हा रमा ही अक्षयकडेच बघत राहते, कारण मित्रांनो रमा ही खूप सुंदर दिसत असते. आता नेमकं अक्षय आणि रमा ह्या गुढी पाडव्याच्या सणाच्या दिवशी आपल्या नवीन संसाराला सुरुवात कशा प्रकारे करणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मुरांबा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.